विधानसभेपूर्वीच नांदेड जिल्ह्यात मोठ्या घडामोडी घडत आहेत. शेकापच्या आशा शिंदे यांच्याकडून लोहा कंधार मतदारसंघात मोर्चेबांधणी सुरू आहे. आशा शिंदे व आमदार श्यामसुंदर शिंदे यांनी माजी खासदार चिखलीकरांवर जोरदार हल्ला चढवलेला आहे. आम्ही कोणाचे पैसे लुबाडत नाही, याला अटक करा त्याला अटक करा असं निगेटिव्ह काम करत नाही. ज्यांना आम्ही खूप मोठं केलंय त्यांच्या करेक्ट कार्यक्रम करणार. करेक्ट कार्यक्रम म्हणजे करेक्ट कार्यक्रम केलाच जाईल, असा इशारा आमदार श्यामसुंदर शिंदे यांनी प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं नाव न घेता दिलाय. त्यांनी यावेळी चिखलीकरांना शाल जोडीतून हाणले. त्यांनी त्यांच्यावर सडकून टीका केली. कार्यक्रम असला की ते आमच्या घरी आलेच, पण त्यांच्या घरी कार्यक्रम झाला नसल्याने आम्ही गेलो नाही. कार्यक्रमाला नातं म्हणून जावं लागतं. जसं माझ्या मुलाचं लग्न होतं, मामा म्हणून त्यांना यावंच लागलं. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे. राजकारण करत असताना दोघांचेही भिन्न भिन्न पक्ष आहेत. मी शंभर टक्के शेतकरी कामगार पक्षाकडून इच्छुक आहे. शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे, असे आशा शिंदे म्हणाल्या. आशा शिंदे यांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त विविध कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. कार्यकर्त्यांच्या इच्छेखातर रॅली काढण्यात येणार आहे, पण हे शक्ती प्रदर्शन नसल्याचं शिंदे म्हणाल्या. सगळ्यांची इच्छा असल्यानं आपण निवडणुकीला उभे राहणार असल्याचंही त्या यावेळी बोलताना म्हणाल्या. या मतदारसंघात आम्ही खूप कामे केलेली आहेत, त्यामुळे एकही तक्रार येणार नसल्याचं त्यांनी सांगितलंय. कार्यकर्त्यांची इच्छा आहे मी निवडणुकीला उभं राहावं. मी विधानसभेची निवडणूक लढवणार आहे. आम्ही समाजसेवा करतो, आम्ही दुकानं लावलेले नाहीयेत, दुकान त्यांनी लावलेले आहेत, अशा शब्दात आशा शिंदे यांनी भाऊ प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यावर जोरदार टीका केली आहे. तर आमदार श्यामसुंदर शिंदे यांनी चिखलीकर यांचा बैमान म्हणून उल्लेख केला आहे. भविष्यात लोहा कंधार मतदारसंघामध्ये बहीण विरुद्ध भाऊ असा सामना रंगण्याचं चित्र पाहायला मिळणार आहे. शेकापच्या लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या पत्नी व भाजपचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या भगिनी आशा शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. आशा शिंदे यांचं शक्ती प्रदर्शन आज दिसणार आहे, कारण त्यांचा वाढदिवस आहे. तर लोकसभेला पराभव झाल्यानंतर माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातून मोर्चेबांधणी सुरू केली आहे. भविष्यात बहीण विरुद्ध भाऊ असा सामना या मतदारसंघात रंगण्याची शक्यता आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.